अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष मीरा भाईंदर पथकाची सहा दिवसांत दुसऱ्यांदा मोठी कारवाई केली आहे. अनधिकृतरित्या miraroad पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वास्तव्यास असलेल्या एक पुरुष आणि दोन महिला बांगलादेशींवर कारवाई करण्यात आली आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष मीरा भाईंदर यांना बातमीदारामार्फत miraroad पोलीस ठाण्याच्या हद्दीत साईकृष्णा बिल्डिंगच्या समोरील सिनेमॅक्स सिनेमाजवळ miraroad पूर्व या ठिकाणी बांगलादेशी नागरिक विनापरवाना राहत असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री दोनच्या सुमारास सापळा रचून एक पुरुष, दोन महिला असे एकूण तीन बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत ते बांगलादेशी नागरिक असल्याचे निष्पन्न झाले. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष मीरा भाईंदर पथकानं नवघर, काशीगाव आणि नयानगर या पोलीस ठाणा हद्दीमध्ये कारवाई करत एक पुरुष आणि चार बांगलादेशी नागरिकांवर कारवाई केली होती. सध्या या सर्वांवर गुन्हा दाखल करून पुढील तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक देविदास हंडोरे करत आहेत.